माजी महापौर मैनुद्दीन बागवान विरोधात याचिका, पत्नीच्या नावे थकीत घरपट्टी आणि तिसरे अपत्याबाबत याचिकाकर्त्यांची तक्रार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा ड गटातून विजयी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या विरोधात सांगली जिल्हा न्यायालयात याचिका दाखल केली आहे. मिरज सुधार समितीच्या सदस्या सौ अरिफा काझी आणि प्रभाग क्रमांक सहा अ गटातील एमआयएम पक्षाच्या उमेदवार सौ शाहिस्ता पिरजादे यांनी याचिका दाखल केली असून बागवान यांना तिसरे अपत्य असल्याचे तसेच बागवान यांच्या पत्नीच्या नावे थकीत घरपट्टी असूनही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मैनुद्दीन बागवान यांचा अर्ज अपात्र केले नसल्याची तक्रार याचिकेमध्ये केली आहे. यंदाची सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. उमेदवारी छाननीवेळी प्रभाग क्रमांक सहा ड गटातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार मैनुद्दीन बागवान यांच्या विरोधात दोन हरकती दाखल झाल्या होत्या. त्यातील महापालिकेचे वाहन भाडे संदर्भात हरकतीवर सुनावणी झाली. मात्र बागवान यांच्या पत्नी सौ कौसर मैनुद्दीन बागवान यांच्या नावे असलेल्या मिळकतीची घरपट्टी थकीत असल्याबाबत हरकत घेण्यात आली होती. नंतर हरकतकर्त्याने हरकत मागे घेतली. मात्र सदर हरकतीवर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी स्वतंत्रपणे सुनावणी घेणे आवश्यक असताना सुनावणी न घेता बागवान यांचा अर्ज पात्र ठरवला. तसेच मैनुद्दीन बागवान यांना तिसरे अपत्य असून सदर अपत्याबाबत बागवान यांनी त्यांच्या नामनिर्देशन पत्रात व प्रतिज्ञापत्रात माहिती लपवल्याची तक्रार मिरज सुधार समितीच्या सदस्या सौ आरिफा काझी यांनी प्रभाग क्रमांक सहा अ गटातील एमआयएम पक्षाच्या उमेदवार सौ शाहिस्ता पिरजादे यांना ॲडव्होकेट ए ए काझी यांच्यामार्फत जिल्हा न्यायालयात दोन वेगवेगळ्या दाखल केलेल्या याचिकेत केले आहे. याचिकाकर्त्यांनी दाखल केलेल्या तक्रारीत माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांचे तिसरे अपत्याचा मुद्दा उपस्थित केल्याने या याचिकेबाबत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात उत्सुकता निर्माण झाली आहे.
नुकत्याच झालेल्या सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहा ड गटातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विजयी उमेदवार मैनुद्दीन शमशुद्दीन बागवान यांच्या निवडीसंदर्भात जिल्हा न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्या सौ आरिफा काजी आणि त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सहा अ गटातून एम I am पक्षाच्या वतीने निवडणूक लढवणाऱ्या सौ शाहिस्ता शाहिद अहमद पिरजादे या दोघांनी याचिका दाखल केलेली आहे. खऱ्या अर्थानं याचिकेमध्ये असं म्हटलं आहे की मैनुद्दीन बागवान यांच्या ज्या पत्नी आहेत कौसर मैनुद्दीन बागवान यांची थकीत घरपट्टी असतानासुद्धा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यावर कोणताही निर्णय न घेता त्यांना अपात्र घोषित न करता त्यांना पात्र घोषित केले. त्याचबरोबर मैनुद्दीन बागवान यांच्या नामनिर्देशन पत्रामध्ये आणि प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांना तिसऱ्या अपत्य असताना सुद्धा त्यांनी तिसऱ्या अपत्याचा उल्लेख केलेला नाही आहे. हे अशा दोन स्वरूपाच्या तक्रारी या याचिकेमध्ये करण्यात आलेल्या आहेत आणि चार नोव्हेंबर चार फेब्रुवारी रोजी या संदर्भात पहिली सुनावणी मेहरबान न्यायालयासमोर होणार आहे.